तर उपमुख्यमंत्री पद रद्द करा, उद्धव ठाकरेंनी फडणवीस सरकारला कायद्यात पकडलं. राज्यातील नगरपालिका निवडणुका, निवडणूक आयोग, मतदार यादीतील घोळ, शेतकरी पॅकेज आणि विरोधी पक्ष नेतेपदाची निवड या अनुषंगाने शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी रोखठोक भूमिका मांडली आहे. नगरपालिका निवडणुकांमधील हुकुमशाहीवर भाष्य करताना आधी बूथ कॅप्चर व्हायचं, आता निवडणुकाच कॅप्चर व्हायला लागल्या आहेत असं म्हणत त्यांनी सरकारवर टीका केली. तर राज्य सरकारला एक वर्ष होऊनही अद्याप विधिमंडळाच्या दोनही सभागृहात विरोधी पक्षनेतेपद नाही, त्यावरून कायदेशीर मागणी मागणी करत एकतर विरोधी पक्षनेते पद द्या नाहीतर उपमुख्यमंत्री पद रद्द करा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. मतदार याद्यांतील घोळांबाबत सर्वोच्च न्यायालयाने लक्ष द्यायला पाहिजे. जसं भटक्या कुत्र्यांसोबत सर्वोच्च न्यायालय स्वतःहून लक्ष घालतं तसा हा लोकशाहीचा विषय आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून याकडे लक्ष घातलं पाहिजे. जोपर्यंत मतदार यादीतील हा घोळ मिटत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये अशी विनंती आम्ही सर्वोच्च न्यायालयाला करत आहोत. सध्या निवडणुकांचा सीझन सुरू आहे, त्यामध्ये गडबड सुरू आहे. आपण जे अनुभवत आहोत तो अनुभव वाईट आहे. यापूर्वी निवडणुकांमध्ये मारामाऱ्या, हाणामाऱ्या होत होत्या, परंतु आता बूथ कॅप्चरिंग ऐवजी अख्खी निवडणूकच कॅप्चर करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नगरपालिका निवडणुकांवर भाष्य केलंय. सत्ताधाऱ्यांकडनं स्वतःची घरे भरण्याची काम सुरू आहे. आपण सगळे सुजाण नागरिक शिवसेनेकडे येत आहात, तुम्हा सर्वांचं स्वागत असेही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर उपमुख्यमंत्री पद रद्द करा, यंदा कदाचित प्रथमच काळ आला आहे राज्यात विरोधी पक्ष नेता नाही. विरोधी पक्ष नेतेपद त्यांनी द्यायलाच पाहिजे. आम्ही विधिमंडळाच्या पहिल्याच अधिवेशनात मागणी केली होती. सरकारला एक वर्ष होऊन गेले, आम्ही विरोधी पक्ष नेते पदाची मागणी केली होती. गेल्या वर्षभरात विधिमंडळाच्या दोनही सभागृहाला विरोधी पक्ष नेतेपद नाही. इतिहासात पहिल्यांदाच अशी वेळ आली असेल. विरोधी पक्ष नेते पदाला हे सरकार एवढं का घाबरतंय? दिल्लीचा पाठिंबा असूनही सरकार विरोधी पक्षनेते पदाला का घाबरत आहे असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय. तसेच जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवत असाल तर उपमुख्यमंत्री पद हे पद तात्काळ रद्द केलं पाहिजे, कारण संविधानामध्ये तशी कुठेही तरतूद नाही अशी मागणीही उद्धव ठाकरेंनी केली आहे. जी काही मंत्री पदाची खाती त्यांच्याकडे असतील त्या खात्याचे मंत्री त्यांना बनवा, त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या द्यायच्या की बाथरूमच्या द्या, पण त्यांना उपमुख्यमंत्री पदाचं बिरुद लावता कामा नये अशी रोखठोक भूमिका उद्धव ठाकरेंनी मांडली आहे. दरम्यान कायद्यानुसार लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद दोन्ही सभागृहात या सरकारने जाहीर केलं पाहिजे अशी आमची मागणी असल्याचंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.